तर आपल्याला आता पाहायचं आहे की संक्रांत येते आहे आणि त्यानिमित्ताने आपण क्रोशाची थीम तर केलेली आहे तयार. अजून तयार वस्तूंचं म्हणजे हँडीक्राफ्ट वस्तू ज्या आहेत, हाताने बनवलेल्या वस्तू आहेत, त्या आपण देवाणघेवाण त्याची करणार आहोत किंवा घराला आपण डेकोरेट करणार आहोत. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, ज्याच्यासाठी संक्रांत हा सण जो आहे तो प्रसिद्ध आहे. की हळदी कुंकू जी आहे ते आपण क्रिएटिव्हली कसं देऊ शकतो, म्हणजे डेकोरेशन करून हळदी कुंकू आपण कसं देऊ शकतो, त्याच्याबद्दल आज आपण काही आयडिया बघणार आहोत. तर हळदी कुंकू आपण साधं फक्त कपाळाला लावण्याची गोष्ट आहे, परंतु ती सुद्धा आपण कलात्मकरित्या देऊ शकतो. तर आपण आधी कुंकवाचे करंडे देण्याची पद्धत होती, परंतु आता ती पद्धत बदललेली आहे. आता काही करंडा कोणी वापरत नाही. त्याच्यामुळे आपण एक प्लास्टिकचे छोटे कोन करून त्याच्यामध्ये जर हळदी कुंकू भरलं आणि त्याला जर आपण पॅक केलं, पॅक करून नंतर त्याला आपण थोडेसे पानं लावले, पानं तुम्ही घरी पण बनवू शकतात, रेडीमेड पण येतात, आणि ते धाग्याने बांधून त्याला नंतर फक्त ग्रीन टेप वगैरे लावला तरी सुद्धा एक सुरेख वस्तू तयार होते आणि ती तुम्ही डायरेक्टली हळदी कुंकू म्हणून तुम्ही देऊ शकतात. तसंच तुम्हाला दुसऱ्या छोट्या बॉटल मिळतात, त्या बॉटलमध्ये सुद्धा हळदी कुंकू जर ठेवलं आणि छोट्या टोपल्या मिळतात तर त्याला त्या टोपल्यांना जर तुम्ही सजवलं तर त्याच्यात सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू देता येतं. किंवा तुम्हाला हळदी कुंकू म्हटले की त्याची प्रतीकं आहेत की जसं करंडा आहे, करंड्याच्या आकाराचं काहीतरी केलं त्याच्यामध्ये हळदी कुंकू दिलं, किंवा नुसत्याच प्लास्टिकच्या पिशव्या आहेत त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरलेलं असतं, त्याला फक्त लेस लावली तरी सुद्धा छोटे छोटे पाउचेस तुम्ही त्याचे बनवू शकतात. नंतर एक आहे की तुम्ही हळदी कुंकू घेऊन त्याच्यामध्ये जर समजा ते चौकोन असा तुम्ही पतंग, म्हणजे संक्रांत म्हटलं की पतंग असतोच, त्यामुळे पतंगाची जर थीम घेतली तुम्ही तर पतंगाच्या आकाराची हळदी कुंकू तुम्ही एकत्र बांधून किंवा चिटकवून तुम्ही ते प्लास्टिकची पिशवीमध्ये चिटकवून आणि आजूबाजू लेस लावून त्याला डेकोरेट करू शकतात आणि त्याला आकार पतंगेचा देऊ शकतात. तुम्ही त्याच्यासाठी वेगवेगळे पेपर वापरू शकतात, लेस वापरू शकतात, जे काय तुमच्या घरामध्ये असेल त्या गोष्टी तुम्ही वापरू शकतात. किंवा हल्ली लग्नांचे फेटे असतात खूप सारे आपल्याकडे आलेले, लाल पिवळ्या रंगाचे शक्यतो असतात ते, तर तसे सुद्धा ते फेटे काही उपयोगाचे नसतात नंतर, त्याचे सुद्धा छोटे छोटे पाउचेस करून जर तुम्ही ते हळदी कुंकू टाकून त्याला जर स्टेपल मारून दिलं किंवा त्याला काहीतरी एनवलप सारखा आकार दिला, त्याला पाकिटासारखा आकार दिला तर तुम्हाला ते खूप छानरित्या सजवता येतं. आणि या सगळ्या वस्तू तुम्ही एका ताटामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये किंवा डेकोरेटिव्ह प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये सुद्धा ह्या सजवून जर ठेवल्या तर त्याचं म्हणजे येणाऱ्या व्यक्तीचं लगेच लक्ष आकर्षित होतं. हे जे हळदी कुंकू देण्याची जी पद्धत आहे ती जितकी कलात्मक तुम्ही कराल तितका तुम्हालाही आनंद होईल आणि घेणाऱ्यालाही आनंद होईल. आणि मग नंतर जर समजा आता हल्ली काय झालेलं आहे की बायका लगेचच सांगत नाही की बाबा खूप छान झालेलं आहे ही गोष्ट, कारण कौतुक करण्याची एकंदरीतच टेंडन्सी कमी होत चाललेली आहे आणि महिलांमध्ये तर ती अजूनच कमी होते आहे. तर त्यावेळेला आपण जेव्हा आपल्या घरात बनवलेल्या वस्तू देतो त्यावेळेला आपणच त्यांना सांगायचं की हे आम्ही बनवलेलं आहे, माझ्या हाताने बनवलेलं आहे आणि ते देताना मला खूप आनंद होतोय. तर त्या व्यक्तीलाही आपोआप वाटायला लागतं की याचं कौतुक आपण केलं पाहिजे आणि मग ते त्या व्यक्ती त्याचा त्या ज्या गोष्टी आहेत केलेल्या तुम्ही स्वतःच्या हाताने त्याचं कौतुक करायला लागतात. तर ही कौतुक करण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा तुम्ही संक्रांतीपासून सुरू करू शकतात की स्वतः करायचं आणि नंतर दुसऱ्यांकडून घ्यायचं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या व्यक्तिमत्व विकासामधली असते. नंतरचं एक गोष्ट आहे की ह्या फक्त संक्रांतीपुरता मर्यादित नाही, तर लग्न समारंभ आता चालू होत आहेत, तर लग्न समारंभात सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं हळदी कुंकू पॅकिंग जर दिले किंवा ज्या ज्या ठिकाणी हॉल्स असतात तर त्या लॉन्स असतात तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर समजा टायअप केलं किंवा त्यांच्याशी जाऊन भेटलात तर ह्या वस्तूंची ऑर्डर सुद्धा देऊ शकतात ते आणि तुमचा एक छोटासा रोजगार घरबसल्या सुद्धा होऊ शकतो. छोट्या दुकानांमध्ये किंवा हळदी कुंकाच्या वस्तू मिळतात त्या दुकानांमध्ये, नंतर वेगवेगळे लग्न समारंभ असतात त्या ठिकाणी किंवा मंगल कार्यालयावाल्यांशी पण तुम्ही बोलणं करू शकतात. तर जेणेकरून हे जे आहे इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये सुद्धा या गोष्टींचा उपयोग होतो आणि त्याचे तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर अशा रीतीने छोटी गोष्ट पण ती खूप जास्त क्वांटिटीमध्ये केली आणि उरलेल्या वस्तूंपासूनच करायची. आमच्याकडे तर इथे साधे जे फॅब्रिक असतं म्हणजे ब्लाऊज पीस मिळतात, खूप कमी पैशाचे असतात, तर लाल आणि पिवळ्या रंगाचे ब्लाऊज पीस आणतात ते, किंवा देवीला दिलेले असतात, आपण वाहिलेले असतात काही, तर तिथला पण ऑप्शन होत असतो. तर तिथला लिलाव जेव्हा होतो तेव्हा ते ब्लाऊज पीस घेतले जातात आणि लाल आणि पिवळ्या रंगाचे आणि हिरव्या रंगाचे असे तीन चार रंग जर तुम्ही घेतले तर त्याचे सुद्धा तुम्ही छोटी छोटी फुलं करून त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू देता येतं आणि ती फुलं सुद्धा तुम्हाला नुसती फुलं सुद्धा देता येतात. तर अशा प्रकारे सगळ्या छोट्या छोट्या वस्तू अगदी कमी किमतीत तुम्ही घरबसल्या करू शकतात. ते ब्लाऊज पीस आहे दहा रुपयाला पंधरा रुपयाला जरी मिळालं तरी त्याच्यामध्ये भरपूर फुलं तयार होतात. आणि किंवा नुसतं तुम्ही चौकोन जरी कापला त्याचा आणि त्याचा शंकूसारखा आकार केला, जसं आपली चण्याची पुडी असते तसा आकार केला आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून बांधलं तरी सुद्धा ते खूप छान दिसतं. तर अशा रीतीने तुम्ही एक छोटा रोजगार पण तयार करू शकता, तुमची हौस पण होते आणि कलाकृतीची जतन सुद्धा होते आणि एक कलात्मक दृष्टी आपण कशी असते ही लोकांना पण शिकवतो की जर समजा इतकं सुंदर तुम्ही ते सजवलेलं असलं तर प्रत्येक जी येणारी व्यक्ती आहे, बाई आहे, तर तिला वाटतंच की हिने इतकं सुंदर केलंय तर माझं सुद्धा इतकं सुंदर मी माझ्या घरामध्ये करू शकते. किंवा काही जण विचारतात की हे कुठून आणलं, हे खूप छान आहे. मग तुम्हाला तशा म्हणजे ॲडव्हर्टाईजसाठीच तुम्हाला ते वापरता येईल की तुम्ही हे तयार केलेलं आहे आणि त्याच्या पुढे त्या महिला त्या विकत घेणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला खूप छान छान डेकोरेटिव्ह वस्तू संक्रांतीला बनवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या Satkarma चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.